नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी. उपरवाला असं छप्पड फाडके तुम्हाला काहीतरी देतोय जे तुम्हाला हवं आहे. तुम्ही जे मॅनिफेस्ट केलेलं असेल किंवा तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला काय हवं आहे हे त्यांना माहीत आहे, तर ते ते जे काय आहे ते तुमच्यापर्यंत इथं दिलं जाते, तुम्हाला दिलं जाते. खूप महत्त्वाचं असं आहे जे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. बघूया आपण काय आहे जे तुम्हाला साक्षात भगवंत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि ते तुम्हाला देत आहेत. काय देत आहेत तुम्हाला, काय हवंय तुम्हाला, काय तुम्ही मागितलेलं आहे, काय मॅनिफेस्ट केलेलं आहे. दोन कार्ड आहेत, एक आहे प्रॉमिस ऑफ the future आणि एम्बॅरस. हां, प्रॉमिस ऑफ the future, जे तुम्ही तुमच्या शब्दांना, तुमच्या वचनांशी तुम्ही कनेक्टेड होत आहात, पण हे भविष्याबद्दलचं, तुमच्या भविष्याचं जे वचन आहे, तुमच्या प्रॉमिस प्रॉमिस साक्षात उपरवाला जब भी देताय देताय छप्पर फाडके म्हणतात की नाही, तसं एक प्रॉमिस पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. हे साक्षात भगवंतांनी तुम्हाला केलेलं होतं प्रॉमिस, की त्यांनी तुमची जबाबदारी घेतलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल, तुमच्या मनामध्ये असं एक मनामध्ये अशी एखादी भीती तुमच्यामध्ये होती किंवा एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या जर्नीमध्ये पुढं जात असताना जर तुमच्या फॅमिलीची काळजी असेल किंवा तुमच्या फॅमिलीबद्दलचं तुमचं काही हे असेल, तर तुमच्या मनामध्ये असं एक कुठंतरी मनामध्ये असं विचलित होत होतं की काय होणार. तर इथं तुम्हाला तुम्हाला जे प्रॉमिस दिलं होतं, साक्षात परमेश्वराने जे प्रॉमिस तुम्हाला दिलं होतं, तुमच्या आराध्याने तुम्हाला दिलं होतं, ते इथं पूर्ण केलं जाते. आणि तो काळ तुमच्या आयुष्यात येतोय की जो भविष्याचं तुमच्या प्रॉमिस तुम्हाला जे दिलं होतं, प-, साक्षात परमेश्वराने दिलं होतं, तो ती तो काळ आणि ती वेळ तुमच्या आयुष्यात येते. तुम जी सूर्योदयाची आहे, आठ नंबर म्हणजे अबंडन्सचा नंबर आहे आणि इथं आठ नंबर आहे. एक फ्युचर प्लॅन आहे तुमच्याबद्दलचा, तुम जो परमेश्वराने साक्षात केलेला आहे, मग तो तुमच्या आध्यात्मिक जर्नीबद्दलचा असू दे किंवा तुमच्या इतर लाईफच्या कोणत्याही भागामध्ये तुम्हाला जर तिथं कुठंतरी स्थिरता नव्हती किंवा तुमच्या फॅमिलीबद्दल असू दे, तुमच्या मुलांबद्दल असू दे, तर तो जो काही निर्णय होता किंवा त्याबद्दलचं जे काही तुमच्या मनामध्ये जो द्विधा मनस्थिती अशी होती, परमेश्वराकडं तुम्हाला मागता येत नव्हतं, तर ते तुम्ही मागितलं होतं, पण कुठंतरी असं जड अंतःकरणानं तुमच्या मनामध्ये कुठंतरी असं एक दुगदुग होती, भीती होती की पूर्ण होतंय की नाही, पूर्ण होतंय की नाही. तर साक्षात इथं देव तुम्हाला पर-, परमेश्वर तुम्हाला सांगताय, तुमच्या आराध्य, आणि जर तुम्ही जिथं कुठं मॅनिफेस्टेशन केलेलं असेल ते मॅनिफेस्टेशन तुमचं इथं पूर्ण होतंय. आणि हे फ्युचर प्लॅन तुमचं अगदी सूर्योदय होते, सकाळ होते आयुष्याची, भविष्याची सकाळ होते आणि तर नवनिर्माण जे काय आहे ते तुमचं तुमच्या आयुष्याचं इथं होते, परिवर्तन होते तुमच्या आयुष्यात आणि सुंदर सकाळ इथे उगवतीये. आणि मिठी मारणं जे आहे तर तुम्हाला सांगितलं जातं. दुसरं कार्ड जे आहे इम्बॅलन्स आहे, इलेवन नंबर आहे, अकरा म्हणजे बॅलन्स आहे तुमच्यामध्ये. जो बॅलन्स कुठंतरी इनबॅलन्स झालं होतं सगळं, मग नात्यांमध्ये असू दे फॅमिलीमध्ये असू दे, आर्थिक असू दे किंवा हेल्थमध्ये असू दे, कुठंतरी थोडासा इम्बॅलन्स दाखवत होता. तो इम्बॅलन्स तुमच्यातला कमी होतोय, तुमच्या फॅमिलीमधला कमी होतोय आणि नवीन उत्साहाने नवीन भरारी घेत तुम्ही पुढे जाताय. मिठी मारली जी तुम्ही तुमच्या कार्याशी, जे कार्य जे तुम्ही काही वचन असेल, जे प्रॉमिस परमेश्वराने तुम्हाला दिलं आणि तुम्ही परमेश्वराला दिलं, ते वचन पाळत तुम्ही पुढे आलेले आहात. त्या तुमच्या कार्याशी तुम तुम्ही तुमच्या कामाला मिठी मारली आहे, तुम्ही तुमच्या कार्याला मिठी मारली आणि त्याचंच जे रिफ्लेक्शन आहे ते तुमच्या भविष्यावर तुम्ही त्याचे पडसाद पडतायत आणि त्याचा त्याचे जे आशीर्वाद आहेत ते तुम्हाला इथं अनुभवायला आता दिले जात आहेत. हे तुम्हाला इथं दिसत आहे. उपरवाला छप्पर फाडके देतोय तुम्हाला, फक्त तुम्हाला ते जे तुम्हाला हवं आहे ते ते तुम्हाला देत आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला होत्या, हेल्थ चांगली, वेल्थ, पैसा, ह्या पैसा किंवा आर्थिक हे असल्यामुळे तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी करताना तुम्ही थांबलाय, त्या चांगल्या असतील, सामाजिक दृष्टिकोनातून असतील किंवा तुमच्या स्वतःसाठी असतील, तुमच्या फॅमिलीच्या गरजांसाठी असतील, पण तिथं करत असताना तुमचे आर्थिक परिस्थिती कुठंतरी हे आहे, कमी हे होते, त्याच्यामुळे तुम्ही थांबला असाल, तुमच्याकडून ते कार्य झाले नसतील पूर्ण, तर तुम्हाला इथं सांगितलं जाते की हे सगळं पूर्ण करण्याची वेळ आली. तुमचे तुमची स्वप्न, तुम्हाला जे जे हवं होतं ते देण्याची इथं वेळ आली. हे तुमचे आराध्य तुम्हाला इथं देत आहेत. बघा, हे वैयक्तिक परिवर्तन आहे, हे तुमचं स्वतःच आहे, तुमचं पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे. तुमच्या स्वतःच्या आयुष्यात एक वेगळं ट्रान्सफॉर्मेशन होतंय. तुम्ही तुमच्या जॉबमध्ये असेल, तुमचं प्रमोशनचे हे असतील किंवा तुम्ही एखादा बिझनेस आहे जो सुरू करताय, नवीन सुरू करताय, नवीन तुमची एक उडान आहे, झेप आहे, ती तुम्ही घेताय, नवीन करिअरमध्ये तुम्ही हे करताय, तर इथं तुम्हाला तुमचं पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे. तुमच्या वैयक्तिक जो हेल्थ, वेल्थ सगळ्या याच्यामध्ये खूप ट्रान्सफॉर्मेशन आहे तुमच्यामध्ये, की तुम्ही तुमच्यावर खूप काम केले, सेल्फ लव्ह, स्वतःवर तुम्ही प्रेम केले आणि येईल त्या परिस्थितीला तोंड देत साक्षात परमेश्वराला समर्पित होत तुम्ही पुढे गेलाय. म्हणून इथं तुम्हाला सांगितलं जाते पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे. कधी कधी काही काळ काही वेळ अशी येते की स्वकर्माने आपण वेळ बदलतो किंवा ती वेळ बदलते, साक्षात भगवंत ती बदलतात. तर तुमच्या स्वकर्माने, तुमच्या चांगल्या कर्माने तुम्ही वेळे अगोदर, म्हणजे जी वेळ खूप लांब होती साक्षात, ते तुमच्या चांगल्या कर्मानं अगदी खूप जवळ तुम्ही आणून ठेवली. आणि हे परमेश्वर तुम्हाला सांगतायत, साक्षात बाप्पा सुद्धा तुम्हाला सांगतायत की ती वेळ तुमच्या बुद्धीनं, तुमच्या कार्यानं, तुमच्या कर्मानं तुम्ही आणून ठेवली आणि याचा तुम्हाला अहंकार, गर्व, मीपणा नाही आहे, तर हे परमेश्वराला समर्पित आहे. त्यांनी जो मार्ग दाखवला, त्यांनी जे तुम्हाला करायला सांगितलं किंवा जे काही करत गेले, तुम्हाला मार्ग दाखवत गेले, त्यावर चालत गेला आणि त्या प्रत्येक स्तरावर, प्रत्येक ठिकाणी ते तुमच्याबरोबर होते. इथे हा मेसेज तुम्हाला दिला जातोय की तुमचं पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे. तुम्हाला खूप तुमच्यामध्ये परिवर्तन होते. म्हणजे एक तुम्हाला असं क्लीन केलं असं जाते असं मला वाटतंय. कसं तुम्ही मेडिटेशन करताय, चक्रांवर काम करताय, योग ध्यान ह्या गोष्टी तुम्ही अगोदर करत नसाल, पण आता तुम्ही करायला लागलाय, तर तुमच्या स्वतःमध्ये त्या प्रत्येक गोष्ट तुम्ही फील करताय. तुमच्या आयुष्यात तुमच्या स्वतःमध्ये बदलणारी प्रत्येक गोष्ट तुम्ही फील करताय, तुम चेंजेस तुम्ही अनुभवताय आणि हे चेंजेस तुमच्या आयुष्यात इथं येत आहेत. जे चेंजेस असे आहेत जे तुम्हाला स्ट्रॉंग करणारे असे चेंजेस आहेत, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला आनंदी करणारे असे चेंजेस आहेत. उपरवाला देत आहे छप्पर फाडके म्हणतात नाही, आणि जे तुम्हाला हवं आहे ते देणार आहेत. त्यामुळं बरे बरे बरेच वेळा असं आपण म्हणतो बघा, साक्षात शनिदेव सुद्धा कसं करतायत, जोपर्यंत तुमची दशा चालू असते तोपर्यंत प्रत्येकाच्याच ह्याच्यामध्ये ते असतं. तर ती द दशा महादशा जेव्हा सुरू असतात त्यावेळेला खूप गोष्टी जवळून जातात. म्हणजे खऱ्या खऱ्या आपले मी तुमचं आहे, मग तुमच्याशिवाय माझं काही नाही अशा म्हणणाऱ्या लोकांचे सुद्धा खरे चेहरे त्या परिस्थितीमध्ये दिसतात. ज्यावेळेला तुमची परिस्थिती खालावलेली असते त्यावेळेला खरे खरे चेहरे तुमच्या समोर येतात. खरंच कोण तुमच्यासाठी तुमच्याबरोबर आहे, हा तुमच्याकडून काय मिळणार आहे म्हणून तुमच्याबरोबर आहे, हे सुद्धा सगळं, मग पैसा असेल, प्रॉपर्टी असेल, काय जे काही आहे ते ते त्याच्यासाठी तुमच्याबरोबर आहे, कोणत्या स्वार्थापोटी आहे, ह्या सगळ्याचे खरे चेहरे आहेत ना हे ह्याच्यामध्ये कळतात. तर त्या ते सगळे तुम्हाला कळले. म्हणूनच साक्षात जो आनंद, खरा आनंद आता तुम्ही जो सेलिब्रेट करणार आहे तुम्ही स्वतःबरोबर, कारण तुम्हाला साक्षात स्वतःला परमेश्वराने तुम्हाला सांगितलं, तुम्हाला दाखवून दिले की तू स्वतःबरोबर आनंदी राहू शकतोस किंवा तुझ्याशिवाय तुझं कोणी नाही आहे. त्यामुळं तुझं आयुष्य तुला तुझा जसं हवंय तसं तू जगायचं आहे, चांगलं जगायचं, आनंदाने जगायचं आहे, स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवायचा आहे. नाती, प्रेम, पैसा या म्हणजे कुठल्याही गोष्टी अति त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट चांगली नाही आहे आणि खूप तोडून पण न पण चांगलं नाही आहे. कुठंतरी बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे आणि हा बॅलन्स जो आहे तो तुमच्या आयुष्यात येतोय. तुम्ही सगळ्याच गोष्टी बॅलन्सनं पुढे घेऊन जात आहे, कारण सगळे सगळ्याचंच खरं रूप तुम्ही अनुभवलेलं आहे आणि सुरुवात होते. तुम्हाला जे छप्पर फाडके द्यायचं आहे ना त्याची सुरुवात होते इथं. तुम्हाला सगळं द्यायचं आहे, तुम्हाला न्यू बिगिनिंग आहे. एक नंबरचं कार्ड आहे, एक नंबर आहे, आठ नंबर आहे, अकरा नंबर आहे, म्हणजे तीन नंबर आहे, म्हणजे खूप मोठे मोठे असे चेंजेस जे आहेत ते तुमच्या आयुष्यात इथं होत आहेत. बिग चेंज आपण म्हणतो की नाही, मोठा असा धमाकेदार असा तुमचा एक ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते होते. आणि तुमचा दृष्टिकोन जो बघण्याचा आहे तो तुमच्या आयुष्याकडं आता तुमचा बदलतोय. तुमच्या प्रत्येक वेळी जे आयुष्यात जे ज्या खचखडगे आले किंवा आयुष्यात प्रत्येक वेळी जो टर्निंग पॉईंट आला त्यांनी तुमचा दृष्टिकोन बदलला. प्रत्येक वेळी आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा परिस्थितीनं तुम्ही बद बदललेला आहे. प्रत्येक वेळी माणसांनी दिलेल्या जखमा असू देत किंवा परिस्थितीने दिलेल्या असू देत किंवा समाजाने दिलेल्या असू देत किंवा कुणी, पण ह्या जखमांमुळे किंवा ह्या संकटांमुळे आलेल्या जे काही आयुष्यात तुमच्या आलं त्यामुळे तुम्ही शिकत गेला.
की कसं जमिनीवर घट्ट पाय रोवून उभं राहायचं असतं, कसं समर्पित व्हायचं असतं, समर्पण करायला तुम्ही शिकलाय. आणि जेव्हा तुम्ही समर्पण केलं, साक्षात परमेश्वराला सरेंडर झाला, तेव्हाच हे सगळी बिगिनिंग होती आत्ता आणि सुरुवात होते. हे सुरुवात अशीच नाही होत, हे सुरुवात व्हायला तुम्ही खूप त्याच्यासाठी त्याग केलाय, समर्पण केले, म्हणून हे तुमच्या आयुष्यात होतंय. कुणाला पण बा-, बघणाऱ्याला असं वाटेल अरे किती छान, पण काय कष्ट काय संकट तुम्ही सोसले ती कोणीही बघितलेली नाहीत आणि ती साक्षात परमेश्वरानं बघितलेली आहेत. त्यामुळं तुम्हाला जे मिळणार आहे ना ते छप्पर फाडकेच मिळणार आहे आणि त्यात कोणताही, अ, हे नाही आहे. तर तिथं तुम्हाला खूप महत्त्वाचा असा मेसेज दिला जातोय. Thank you so much Bappa, thank you. आणि हा महत्त्वाचा बघा मेसेज आहे तुम्हाला, अ, ह्यासाठी तुम्हाला सांगितलं जातंय क्लिअर your energy, म्हणजे तुमच्या, अ, तुमच्यामध्ये काही स्पिरिच्युअल चेंजेस होत असतील. अ, जर एखादी गोष्ट अशी आहे की म्हणजे सोडाविषयी नको आहे, ह्यामध्ये नको, यामध्ये फसायलाच नको, यामध्ये सोडायलाच नको, अशी तुमच्याकडनं काही गोष्टी काढून सुद्धा साक्षात देव घेतात. ज्यावेळेस स्पिरिच्युअल अवेकनिंग सुरू असते त्यावेळेला काही महत्त्वाच्या अशा गोष्टी असतात, महत्त्वाची माणसं असतात, महत्त्वाचे म्हणजे जिथं तुमची एनर्जी अडकलेली असते, ह्याच्याशिवाय माझं काही होऊ शकणार नाही, ह्याच्याशिवाय माझं काही होऊ शकणार नाही, किंवा ही वस्तू असेल तर मग मला, अ, खूप चांगलं आहे, मी एवढे दागिने घातले तरच मी छान वाटते, किंवा माझ्याकडे एवढा पैसा असला, मग ते त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून घेतल्या असेल, जिथं जिथं तुम्हाला असं वाटलं की मी ह्याच्याशिवाय काही नाही आहे, तिथनं ते तुमच्याकडून काढून घेतलं असेल, कारण तुम्हाला कारण साक्षात भगवंताला तुमची ऊर्जा क्लीन करायची होती. ह्या सगळ्यामध्ये अडकून पडायचं नाही आहे, हे सगळं तुमच्यासाठी आहे, तुम्हाला तुमचंच आहे, ते तुम्हाला छप्पर फाडके द्यायचं आहे, पण यामध्ये अडकून पडायचं नाही, गुंतून पडायचं नाही, ह्याच्याशिवाय पुढं मी जाऊ शकत नाही, तर तुमचा पुढचा प्रवास थांबतो असं तुम्हाला सांगितलं जाते. आणि जे ज-, जो काय तुमचा प्रवास सुरू होता किंवा सुरू आहे यामध्ये तुम्हाला फक्त हे क्लीन करण्याचं काम चालू होतं की तुमच्या चक्राजमध्ये जिथं जिथं जे ब्लॉकेजेस होते ते सगळे तुमचे काढले. कोण काय किती महत्त्वाचं आहे, तुम्ही स्वतःसाठी किती महत्त्वाचे आहेत, साक्षात भगवंत काय आहे आणि त्यांची लीला काय आहे, हे सगळं तुम्हाला दाखवलं गेलं या सगळ्या प्रवासामध्ये. आणि म्हणूनच तुमची इथं ऊर्जा ही क्लिअर केली जाते, एनर्जी तुमची तुमच्या चक्रांमधली एनर्जी क्लिअर केली जाते आणि तुम्ही पुढं जाताय. म्हणजे जिथं जिथं ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांना सगळ्याला तुमच्या आयुष्यातून बाजूला करून तुमचा तुमचा पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन कार्ड आहे आणि ते तुमचं पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन होतंय. तुमची जिथं ऊर्जा जाईल, तुम्हाला जिथं खरंच, अ, जिथं, अ, तुम्ही जाणं गरजेचं आहे तिथं तुम्हाला इथं घेऊन न-, नेलं जातंय. आणि तिथं एक आपल्याला म्हणतो ना एक, अ, असं एक, अ, हे मिळतं बघा, छप्पर फाडके, अ, आता रिडिंगचा विषयच आहे, असंच काहीतरी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी असं इथं सांगितलं जातं या रिडिंगमध्ये. जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं ते सरप्राईज तुम्हाला मिळेल, म्हणजे सर-, सरप्राईज घेण्याची वेळ आली तुमच्या आयुष्यात असं इथं सांगितलं जाते. <coughs> आणि व्हॉइस ऑफ ट्रुथ, जे तुम्ही बोलताय ते खरं बोलताय, खरं बोलताय, खूप स्ट्रॉंगली स्टँड घेता तुम्ही. म्हणजे ज्या काही गोष्टीबद्दल तुम्ही खरं बोलता, स्ट्रॉंगली स्टँड घेता, एखाद्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहता, स्वतःसाठी सुद्धा, स्वतःला सुद्धा न्याय देता, स्वतःसाठी का स्वतःवर अन्याय करून घ्यायचं नाही, इतरांना न्याय देत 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 तुम्ही स्वतःवर अन्याय नाही करून घ्यायचा आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण छप्पर फाडके तुम्हाला तेव्हाच दिलं जाते, आता तुम्हाला का दिलं जातंय या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही पास्टमध्ये खूप स्वतःवर अन्याय सहन केला तुम्ही, म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जे काही आहे त्याच्यावर तुम्ही थांबत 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 राहिलाय आणि स्वतःवर तुम्ही अन्याय करत राहिला, दुसऱ्याला न्याय देत राहिला. पण इथं तुम्हाला सांगितलं जातं आणि साक्षात बाप्पा सांगतायत की स्टँडली तुम्हाला आता स्ट्रॉंग घ्यायचा, स्ट्रॉंगली तुम्हाला असं स्टँड घ्यायचा आहे आणि जे काही खरं आहे ते तुम्हाला फोकस, म्हणजे जे काही खरं आहे, सत्य काय आहे त्या सत्याकडे तुम्हाला घेऊन चाललेत आणि तिथं तुम्हाला सरप्राईज आहे. हा तुम्हाला इथं सांगितलं जाते स्पीक your truth, जे खरं आहे ते तुम्ही बोलताय, जे खरं आहे ते तुम्ही सांगताय, जे खरे खरं आहे त्याची तुम्ही साथ देता, म्हणूनच तुम्हाला इथे न्याय दिला जातोय. हे सरप्रायझिंग जे काही तुम्हाला आहे ना, अबंडन्स जो तुमच्या आयुष्यात येतोय, ज्ञान येते, शक्ती येते, बुद्धी येते, ज्ञान म्हणजे त्रिदेवींचा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय. तर हे देत असताना आणि हे तुम्हाला मिळत असताना तुम्ही किती स्ट्रॉंगली तुम्ही स्वतःच्या बाजूने आहात हे सुद्धा इथं सांगितलं जाते. म्हणून मग तुम्हाला इथं सरप्राईज दिलं जाते की तुम्ही स्वतः बरोबर राहायचं आहे. आणि हिलिंग तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. शेअर your gifts तुम्हाला सांगितलं जाते. बघा इथं तुमच्यामधले स्वतःमधले गिफ्ट्स तुम्ही शेअर केले, तुम्ही लोकांना लोकांपर्यंत विविध माध्यमातून असू दे तुम्ही पोहोचताय. तुम्ही मग तुमच्या मुलांना असेल, तुमच्या फॅमिलीला असेल किंवा तुम्ही इतर ठिकाणी कुठेही असेल, तुम्ही तुमच्या परिस्थितीचा बाऊ कधी केला नाही. म्हणजे तुमच्यावर कितीही याची परिस्थिती असली तरी सुद्धा त्याचा बाऊ केला नाही. तुम्ही साक्षात भगवंताला समर्पित झाला आणि त्या त्याचा बाऊ न करता त्या परिस्थितीवर कशी मात करता येईल, काय या परिस्थितीनं तुम्हाला शिकवलं, माणसं शिकवली, वेळ वेळेनं सगळ्यांनी तुम्हाला शिकवलंय, पण हे काय शिकवलंय हे घेत तुम्ही पुढे चाललाय, याच्यामध्ये अजून तुम्हाला पुढं काय करायचं आहे हे तुम्हाला ही परिस्थिती या परिस्थितीने शिकवलं, म्हणून तुम्हाला इथं सरप्राईज आता दिलं जाते. तुम्हाला जे छप्पर फाडके दिलं जाणार आहे ना ते याच्यासाठीच दिलं जाते, कारण तुम्ही कोणत्याही गोष्टीचं मी अबला आहे किंवा मी मला हे होत नाही आहे किंवा माझ्याकडे पैसा नाही आहे, माझी हेल्थ तशी आहे, माझी परिस्थिती तशी आहे, माझ्याकडं जेवढं जितकं खरंच खूप मला मोठं असं पाहिजे तरच मी हे करू शकेन असं नाही. जे तुमच्याकडं अवेलेबल आहे, जशी परिस्थिती आहे, जसं आहे तसं आहे, आनंदाने तुम्ही करत गेला पुढं. म्हणून तुमच्यासाठी साक्षात भगवंताने सरप्राईज प्लॅन केलेला आहे. कुणाला पण हे होत नाही. प्रत्येक वेळी बाऊ करत आणि गॉसिप करत लोकांपुढं स्वतःच्या परिस्थितीचं प्रदर्शन मांडत बसलं की आयुष्यात फक्त लोक मजा घेतात.
आणि ही मजा तुम्ही कधीच आयुष्याची करून नाही दिली कुठंच. तुम्ही धैर्यानं उभे राहिला, पुढे गेला, म्हणून तुमच्यासाठी साक्षात भगवंत अशी एक हे घेऊन थांबलेले आहेत तुमच्यासाठी. आणि खूप खूप आशीर्वाद तुम्हाला इथं देत आहेत. खूप मोठी रिडिंग आहे, खूप महत्त्वाचे मेसेज तुमच्यासाठी इथं दिले गेले. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. कमेंट नक्की करायचा. हां, बघा, ही अशी सोल आहात तुम्ही साक्षात महाअवतार बाबाजींसारखी, जे खरं बोलते, जी न्यायी आहे, जी परमेश्वराच्या सानिध्याकडे, अध्यात्माकडे, खऱ्या रस्त्याकडे चालली आहे, तिच्यासाठी साक्षात भगवंत उभे आहेत. आणि या चॅनलला जोडलेली अशी प्रत्येक व्यक्ती आहे ती स्पिरिच्युअल पथवर आहे, जी आध्यात्मिक रस्त्यावर आहे, जी परमेश्वराच्या रस्त्यावर चाललेली आहे, त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चाललेली आहे, जी खरं खोटं आणि कोणाला सा-, काय म्हणतात आपण त्याला साबित करणं म्हणतात ना, आता असं आपण एक एखाद्याला साक्षी पुरावे द्या, साबित करा, हे करा, ते करा, त्यात ती आपली एनर्जी वेस्ट नाही घालवत. तिला माहित आहे तिचं आयुष्य किती आहे, तिचं आयुष्य तिचं किती आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा हा प्रवास प्रवास तिचा कुणाबरोबर तरी हुज्जत घालण्यासाठी झालेला नाही आहे, वेळ वेस्ट घालण्यासाठी झालेला नाही आहे. तर तिला तिच्या आयुष्यावर फोकस करायचा आहे, ती करत पुढं चालली आहे. ती स्वतःची जागृती करतेच, पण ती स्वतःबरोबर आपल्या मुलांचं असेल, फॅमिलीचे असेल, सामाजिक स्तरावर असेल, कुठे ती ऊर्जा देतीये, ती नवीन काहीतरी करू पाहते. तर तुमच्यासाठी म्हणून साक्षात भगवंत तुमच्यासाठी सरप्राईज देत आहेत, तुम्हाला सरप्राईज देत आहेत. आणि छप्पर फाडके जे तुम्हाला दिलं जाते ना, ज्ञान धन शक्ती, हे तुम्हाला छप्पर फाडके दिलं जाते. आणि त्रिदेवींचे आशीर्वाद आहे जो तुम्ही आकर्षित केलाय, आकर्षित केलाय. तुमच्या जिभेवर साक्षात सरस्वती आहेत. तुम्ही बोललेला शब्द खरा होतो, तुम्ही बोललेली वाणी, तुमची वाणी इतकी शुद्ध आहे की त्या वाणीला साक्षात सरस्वतीचा स्पर्श आहे. अशी इतकी तुम्ही स्वच्छ आणि दिलदार मनाचे आहात तुम्ही. पण इतकंही असं हे नाहीये की कुणीतरी तुम्हाला गृहीत धरावं, तुम्हाला कुणीही गृहीत धरू नये असं साक्षात भगवंत म्हणतात, म्हणून तुम्हाला ते देतात. आणि तुमच्या सगळ्या तुमच्या ज्ञानाला, शक्तीला, धनाला सगळीकडे तुम्हाला प्रोटेक्शन आहे. या अखंड ब्रह्मांडाचं प्रोटेक्शन आहे, साक्षात भगवंताचं प्रोटेक्शन तुम्हाला इथं आहे. आणि तुम्हाला तुमचं जे कनेक्शन आहे परमेश्वराचं ते हृदयातून आहे, त्याच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे चालताय, म्हणून हे तुमच्यासाठी इथं एवढा मोठा हे तुम्हाला दिलं जाते. की thank you so much. बघा, हे पौर्णिमे दिवशी सुद्धा म्हणजे पौर्णिमेचा काळ असेल किंवा पौर्णिमेच्या ह्याला तुम्हाला थोडंसं म्हणजे नवीन काही इंट्युशन्स जे असे येतात, फास्ट इंट्युशन तुम्हाला येतात आणि त्याच्यावर तुम्हाला थोडंसं फोकस करायचं आहे. पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या दोन्ही वेळा जे तुम्हाला इंट्युशन्स येतात त्यावर तुम्ही फोकस्ड करा. तुम्हाला काय इंट्युशन्स दिले जातात, तुम्हाला अशा काय वेगवेगळे बदल होत आहेत तुमच्यामध्ये, काय चेंजेस होत आहेत, त्यावर सुद्धा तुम्हाला इथं फोकस करायचं असं तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि तुमचं जे काही तुम्ही जे काही करताय म्हणजे जितकं तुम्ही स्वतःवर लक्ष द्याल, जितकं तुम्ही तुमच्या इंट्युशनवर फोकस कराल, तितकं तुम्हाला जास्तीत जास्त आउटकम त्यांना मिळेल. म्हणजे साक्षात भगवंताला तुम्हाला काही द्यायचं आहे. छप्पर फाडके आपण जे म्हणलंय ना, ज्ञान धन शक्ती हे सगळं तुमच्याकडे येते, तर ते घेत असताना ते कुठून येते, त्याचा स्रोत काय आहे, तुम्हाला कोणतं कर्म तुमच्या हाती दिलं जाते, हे या सगळ्याचा सुद्धा खूप महत्वाचा वाटा आहे. आणि हे खूप महत्वाचं आहे कारण मूळ खूप काम करतं हे. मग हे तुम्हाला इथं सांगितलं जाते की तुम्ही त्यातनं सगळं तुम्हाला म्हणा तुमचं पॉसिबल तितकं जितकं सगळं आउटकम तुम्हाला मिळणार आहे, त्यातनं सगळा लाभ तुम्हाला होणार आहे. फक्त तुम्ही स्ट्रॉंगली तुमचे जे इंट्युशन्स येत आहेत आणि त्या इंट्युशन्सवर ठाम राहायचं. तुम्हाला जे काय रस्ता दाखवला जातो त्याच्यावर ठाम राहायचं. तुम्हाला पुढं कुठं जायला सांगतायत तिथं तुम्हाला जायचं आहे आणि त्या रस्त्यावर तुम्हाला तिथं पुढं ते घेऊन जात आहेत, मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला ते करतायत. फक्त तुम्ही तुमचा रस्ता जो आहे तो सोडायचा नाही असं इथं तुम्हाला सांगितलं जाते. आध्यात्मिक जो रस्ता तुम्ही निवडलेला आहे हा रस्ता म्हणजे तुमच्यामधली एक तुमचा स्वतःचंच वेगळं असं रूप आहे. हा या रस्त्यावर तुम्हाला छप्पर फाडके तुम्हाला दिलं जाणार आहे आणि जे तुम्हाला हवं आहे तेच दिलं जाणार आहे. मी काय म्हणतो तुम्हाला ज्ञान धन शक्ती यापेक्षा वेगळं आयुष्यात काय अजून पाहिजे असते. ज्ञान आहे, धन आहे, शक्ती आहे, प्रेम, या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत, मिळत आहेत तुम्हाला. पण हे मिळताना त्याचं आपण जे काय म्हणतो व्यवस्थापन जे आहे ते करण्यासाठी सुद्धा जो बॅलन्स आहे तो तुमच्याकडे इथे येतोय. हे सगळं सगळ्याचा सगळ्याचा बॅलन्स सुद्धा इथं झाला पाहिजे. आणि बघा त्रिपुर सुंदरीचा मेसेज आहे, तुमचे जे आतले इनर ब्युटी जी आहे म्हणजे तुमच्या आतलं जो सुंदरता आहे ती तुमच्या मुखातून बाहेर पडते, ती तुमच्या चेहऱ्यावर झळकते. तुमच्यातली आतली सुंदरता, खूप सुंदर आहात तुम्ही, मनामध्ये अथांग प्रेम आहे तुमच्यामध्ये आणि एक उत्कंठ अशी भावना आहे की स्वतःबरोबर इतरांचंही खूप चांगलं व्हावं, उत्कंठ अशी छान अशी भावना तुमच्यामध्ये आहे. जे काही करता त्याचा उद्देश खूप पॉझिटिव्ह आहे, खरा उद्देश आहे, म्हणून तुमचं तुमच्यातली चमक ही बाहेर येते. आणि इथं तेच तुम्हाला सांगितलं आहे, तुमचे तुमचं जी सुंदरता आहे, तुमचं जे बोलणं आहे, तुमचं वागणं आहे, तुमची वाणी आहे, तुमचे शब्द आहेत, हे सगळं तुमच्या आयुष्यात छप्पर फाडके म्हणजे हे सगळं तुमच्या आयुष्यात येण्याचा खरा खरा जो कारण खरं कारण जे काय आहे ते तुमची आतली सुंदरता आहे. तुमच्या आतल्या सुंदरतेनं आणि आत्म्याशी जे तुम्ही कनेक्शन केलं, आत्म्याशी जोडले गेला, परमात्म्याशी जोडले गेला, परमेश्वराचा खरा अर्थ तुम्हाला कळाला, अध्यात्माचा खरा अर्थ तुम्हाला कळाला, अंधश्रद्धा काय असते, अध्यात्म काय असतं, भक्ती काय असते, परमेश्वर काय आहे, ध्यान काय आहे, आणि मग या सगळ्या ह्याच्यातून आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन तुमचा बदलला म्हणूनच तुमच्या आयुष्यात छप्पर फाडके आता देतात. कारण जोपर्यंत कुठलीही गोष्ट समजत नाही तोपर्यंत दिली जात नाही आणि त्याचं चा-, सगळं तुम्हाला छान पद्धतीने ते समजलेलं आहे, म्हणून इतकं छप्पर फाडके असं धन ज्ञान शक्ती तुमच्याकडे येते, भरभरून येते आणि तुम्हाला खूप खूप ब्लेसिंग सुद्धा इथे दिले जातात. तर रीडिंग कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यास आपण थोडंसं मदत करू शकतो. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.